थोर समाजसेवक आणि कविवर्य श्री विठ्ठल बजरंग जावळे यांना समाजसेवक शिव-भीम महोत्सव दोन हजार चोवीस राज्यस्तरीय पुरस्काराने माझे लाडके माजी राज्यमंत्री आणि दिव्यांगांचे जनक ओमप्रकाश बच्चूभाऊ कडू यांच्या शुभहस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. त्याबद्दल त्यांचे जनसामान्यांचा प्रहार न्यूज टीमतर्फे हार्दिक हार्दिक अभिनंदन. संपादक विकास गायकवाड, हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे यांच्यासह.
जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आमच्या प्रेक्षकांना थोडक्यात आपला परिचय द्यावा.
नमस्कार, माझे नाव विठ्ठल बजरंग जावळे, राहणार महादेव लाखेनगर. मी आंतरभारती विद्यालयामध्ये गेली बेचाळीस वर्षे नोकरी करून आता रिटायर झालेले आहे. शाळेमध्ये असताना माझी आंतरभारती हा कविता संग्रह माझा प्रकाशित झाला. यासाठी मला शाळेचे अध्यक्ष शामराव नाकाते, आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका भागवत मॅडम आणि भाषातज्ञ गणेश देवी यांच्या हस्ते प्रकाशन झालं. आणि आता रिटायर होऊन मी समाज कार्यामध्ये पुन्हा सक्रिय होत आहे. समाजामध्ये पहिल्यापासूनच मी सक्रिय आहे. जन्मापासून ते मृत्यूपासून मृत्यूपर्यंत ज्या काही गोष्टी लागतात, ज्या गोष्टी काही कराव्या लागतात, त्या समाजाचे काम मी आतापर्यंत करत आलेलं आहे आणि करतच राहीन. कारण समाजामध्ये माझ्या लोक शिकलेली नाही, त्याच्यामुळे ह्या गोष्टी करणे भाग आहे. आम्हाला शासनाकडून ज्या सवलती मिळत होत्या त्या सवलती मिळत नाही. आम्हाला ओबीसीमध्ये टाकलेले आहे. आमचं जगणे हे आदिवासी प्रमाणे आहे. त्यासाठी समाजामध्ये काहीतरी नवीन घडवावं या दृष्टिकोनातून मी समाजावरती एक पुस्तक लिहित आहे आणि लवकरात लवकर मी ते पुस्तक सगळ्याच्या समोर सादर करणार आहे. आणि सगळ्या लोकांनी मला सहकार देईल, समाज बांधवही मला सहकार करतील. समाज एकटेपणाने असा चाललेला आहे आणि लवकरात लवकर मी माझं पुस्तकाचं प्रकाशन करून मी सर्वांच्या समोर सादर करणार आहे.
तुम्ही सामाजिक कार्यकर्ते आहे. आम्हाला आवर्जून तुमच्या सामाजिक कार्याची आम्ही दखल घेतलेली आहे. याबद्दल तुम्हाला भाविकाला शुभेच्छा. तसेच आमच्या जनसामान्य प्रहार न्यूजच्या प्रेक्षकांना तुम्ही एखादी कविता प्रेक्षकासमोर सादर करावी.
नमस्कार, मी कविता ज्या पुस्तकामध्ये लिहिली तीच कविता मी आपल्या समोर मी आता मी माझ्या पद्धतीने वाचून दाखवत आहे.
कोल्हाट्याचं पोर, कोल्हाटाची आम्ही पोरं गावाबाहेर रानमाळ राहणार. नाही आम्हाला बंगला गाडी, नाही शेती मोटर गाडी, ताट बाकाची आमची घरं, नाही झोपडीला कडी कोंड्याचं दार. उघड्यावरती आई बाचा संसार, आईच्या डोक्यावर संसाराचं गाठोळ, कडेवरती दूध पितं तान बाळ. नाही पायात फाटकं तुटकं चप्पल, कड्यावरती काट्या कुट्यातून आईची भरभर चाल. पाय झाले रक्त बंबाळ, नाही तिला त्याची कळ. झोपडीत वाट पाहत आहे लहान सोनूल बाळ. बाच्या हातात गाढवाची दोरी, सारा संसार त्या गाढवावरी. चार डुकरे आणि कुत्री त्यांच्या बरोबरी. आम्ही कोल्हाट्याची पोरं गावाबाहेर रानोमाळ राहणार. गाव सोडून दुसऱ्या गावी जातात सगळे मिळून, गावाबाहेर राहण्याची पाटलाची परवानगी मिळवण्यासाठी पाया पडतात डोकं टेकून. पोटाची खळगी भरण्यासाठी फिरतो आम्ही गावोगावी. वरती आबाळ खाली माती, धरती हीच आमची आई, धरती हीच आमची आई. भीक मागता कोवळं चिपट मापट, धान्य ओंज धान्य झोळीत घालतील सारी. पिण्यासाठी पाणी मागता ओंजळ घातल्याशिवाय पाणी देत नव्हतं कोणी. एकोणीसशे पन्नास साली इचलकरंजीत आलो, पोटाला पोट भरून मिळालं. कैलासवासी खासदार दत्तात्रय कदम यांच्या मदतीने आमचे थोरले बंधू संपतराव जावळे यांना कोल्हापूर अनाथ आश्रमामध्ये प्रवेश मिळाला आणि एकोणीसशे बासष्ट साली कोल्हाटी समाजातील पहिले एस सी पास झाले आणि समाजाला नवे नेतृत्व मिळालं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली आजोबा कैलासवासी लाखे नगरची स्थापना झाली. रोपट्याचं वटवृक्ष झालं. श्री संपतराव जावळे यांनी सर्वांना नोकऱ्या व सोसायटीची घरे मिळवून दिली. साने गुरुजींनी उघडली शिक्षणाची दारं, आता मागे वळून नाही पाहणार. शिक्षणाचे धडे गिरवून स्वाभिमानाने गावातच राहणार, गावातच राहणार.
समाजाबद्दल आपले मत काय आहे?
समाजामध्ये समाजाबद्दल जर बोलायचं झालं तर समाजामध्ये पहिल्यांदा पाटील पंचायत होती. काही कारणास्तव पाटील पंचायत बंद झाली. पाटील पंचायत चालू असताना मुलींच्याकडून साठ रुपये हुंडा घेत होते. पाटील पंचायत बंद झाल्यामुळं आता रान मोकळं झालेले आहे. काही पालक लोक छुप्या मार्गाने आतल्या बाजूने हुंडा घेणे चालू केलेले आहे आणि या हुंडामुळे काही मुलं दारूच्या आहारी गेलेले आहेत, व्यसनाधीन झालेले आहेत. मुलींना मुलींची संख्या कमी आहे आणि अखिल महाराष्ट्र कोल्हाटी डोंबारे समाजाने जर एकत्र आल्यास आणि आवाज जर उठवला तर हुंडाबंदी होईल. समाजाचे जे कोणी मालक असतील, पाटील असतील, पंच असतील, गुरव असतील, गावचे पुढारी असतील, यांनी सर्वांनी एकत्र येऊन जर आवाज उठवला, एक ठिकाण ठरवलं तर हुंडाबंदी ही एका दिवसामध्ये कमी होईल आणि समाजाला न्याय मिळेल, गोरगरिबाला न्याय मिळेल, गोरगरिबांच्या मुलांची लग्न होतील आणि जे मुलांच्या लग्नासाठी पाच टक्के दहा टक्के जे लोक गोळा करून लग्न करतात त्यांच्यावरती कर्जाचा डोंगर होणार नाही आणि त्या डोंगरामुळेच ती व्यसनाच्या आहारी जाऊन बळी पडलेले आहेत. जर याचा समाजानं विचार केला तर अखिल महाराष्ट्र डोंबारी समाजाला माझे एकच आव्हान आहे, हुंडाबंदी ही झालीच पाहिजे आणि समाजाला हा न्याय मिळालाच पाहिजे. तरी समाज बांधवांनी एकत्र यावे आणि हुंडाबंदीला आळा देऊन ते बंद करावे, एवढंच मी आवाहन करीत आहे.
फार छान. कोल्हाटी समाज कोल्हाटी समाजातील नागरिकांना विठ्ठल बजरंग जावळे यांनी आवाहन केलेलं आहे, कोणी हुंडा घेऊ नये आणि हुंडाबंदी झालीच पाहिजे. ते त्यांची खरोखर गोरगरिबांसाठी तळमळ, समाजातील प्रत्येक मुलासाठी तळमळ तळमळ यातून दिसून येते. त्यांचे असेच भावी कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.